अडको न्यूज नांदेड CM 24 Live News पाहत राहण्यासाठी लाईक व सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
CM 24 Live News मध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नमस्कार, आपण पाहतात सामान्य जनतेचा आवाज नांदेड CM news. आज आपण नांदेड परिसराच्या अगदी जवळ असलेलं टाकळगाव या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी गुरु समगीर महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने पावनभूमीमध्ये अतिशय उत्साहात या ठिकाणी पाच जोडप्यांचा शुभविवाह या ठिकाणी संपन्न झालेला आहे. अतिशय छोटं जरी गाव असलं, वाडी तंड्याच्या असलेलं बाजूला गाव आहे टाकळगाव. याच्या बाजूला अनेक वाडी तांडे आहेत आणि त्यांच्या आजूबाजूला वसलेलं गाव अतिशय भाविक दत्तभक्ताचं गाव आहे आणि त्या गावामध्ये आज 2 दिवसापासून या लग्नविधीचा धूमधाम गाजावाजा होत आहे. तर आज या ठिकाणी अतिशय उत्साहात हा लग्न सोहळा संपन्न झालेला आहे. या ठिकाणी आज राजकीय नेते असतील, इतर गावकरी मंडळी असतील, पाहुणे मंडळी असतील, त्यानंतर संत महंत असतील, त्यांनी देखील आवर्जून या ठिकाणी उपस्थिती लावलेली आहे. त्यानिमित्त या ठिकाणी टाकळगाव नगरीचे प्रमुख म्हणजे या ठिकाणी सरपंच भीमरावजी लांदाडे आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगणार, आज आपल्या गावात जो इतका मोठा कार्यक्रम संपन्न झाला याबद्दल काय सांगणार का?
गुरुवर्य आनंदगिरी महाराज आणि गुरु समगिरी महाराज यांच्या आशीर्वादाने आमच्या गावात पूर्ण तरुण मित्रांनी, गावातल्या नागरिकांनी, सगळ्यांनी महिन्याभरापासून हे त्यांनी कष्ट केलेलं आहे आणि नियोजन लावलेलं आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्याने आमचे बळी पाटील आहेत, शिवादादा आहेत, माळकरी बालू आहेत, बालाजी खानसोळे, दिगंबर शेवकर, काही सिनियर आणि काही युवक यांनी सगळ्यांनी काय केले, एकत्र ठरवले की बुवा आज या तारखेला गावातलं कोणतंच काम करायचं नाही. आजूबाजूच्या गावातले बोरगाव, शंभरगाव, जांभून आणि आमचे तंडे आहेत दोन, हेमला तांडा आणि कांदा तांडा, या तंड्यावरल्या लोकांनी देखील आम्हाला खूप मदत केलेली आहे. आमच्या सांगलेल्या सूचनाला त्यांनी मान ठेवून ती सूचना ऐकल्यात आणि त्या सगळ्याचे फलित म्हणून आजचा कार्यक्रम यशस्वी झालेला आहे. ते कोणी एकाच मुळं झालेलं नाही किंवा कोणा एका माणसाच्या हेतूमुळे होईना, सगळ्या गावानं एका मतानं एका दृष्टीनं सगळ्यांनी झटले आणि एका दिवसात झटलेले नाहीत. 8 दिवसापासून सगळ्यांना हे होती किंवा चिंता की कार्यक्रम कसा होईल, कसं कार्यक्रम नियोजन लागेल, कसं वाटप होईल. त्यासाठी प्रत्येकाचे जे ते विचार होते, प्रत्येकाच्या विचाराचा सन्मान देऊन, त्या प्रत्येकाच्या विचाराला मान देऊन त्याच्या सूचनांचं पालन केलं आणि म्हणून कार्यक्रम व्यवस्थित झालेला आहे.
आज आपण नांदेड परिसराच्या अगदी जवळ असलेलं टाकळगाव या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी पाच जोडप्यांचा शुभविवाह या ठिकाणी संपन्न झालेला आहे. त्यानिमित्त या ठिकाणी आपण गावकऱ्यांशी चर्चा करत आहोत. काय सांगणार सर?
कैलासवासी दत्तविलीन गुरुवर्य समगीर महाराजांच्या कृपाआशीर्वादाने या टाकळगावला जे सौभाग्य लाभलेलं आहे, या सौभाग्याची दखल घेऊन आमचे महंत 108 श्री समगीर महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने या सोहळ्याला अतिशय मार्गदर्शनाखाली, महाराजांच्या मार्गदर्शनाखाली या सोहळ्याची जय्यत तयारी मागच्या एक महिन्यापासून सुरू होती.
कालच्या 2 दिवसापासून हा सोहळा अंतिम टप्प्यात आलेला होता आणि या सोहळ्यासाठी साधू संत महंत, त्यानंतर राजकीय, सामाजिक आणि सर्वच क्षेत्रातील मान्यवर व्यक्ती या ठिकाणी उपस्थित झाले होते. सर्व वऱ्हाड मंडळी, पाहुणे मंडळी या दिमागदार सोहळ्यासाठी उपस्थित झाले होते. त्या सर्वांचं आमच्या टाकळगाववासियांतर्फे आम्ही शब्दसुमनाने स्वागत केलं आहे. आणि या ठिकाणी जे काही अन्नदानाची क्रिया झालेली आहे, आम्हाला वाढ करण्यासाठी या सोहळ्यासाठी किमान 12 ते 15 हजाराची लोकसंख्या होती आणि आम्हाला अन्नदान वाढ करण्यासाठी आमच्या टाकळगाव वासी असतील, त्यानंतर बोरगाव आहे, शंभरगाव आहे, कांजाळा आहे, कांजाळा तांडा आहे, त्यांच्यात बाबुळगाव आहे आणि जांभरुण आहे. बाबुळगावचे तिन्ही तांडे असतील तर त्यांनी आम्हाला सेवादानाचं मोलाचं सहकार्य केलेलं आहे आणि या ठिकाणी त्यांनी सर्वच स्वयंपाक वाढून आम्हाला जे काही सहकार्य केलेलं आहे ते सहकार्य आम्ही कधीही विसरण्यासारखं नाही.
मोलाचं सहकार्य सहकार्य
दत्तविलीन गुरुवर्य आनंदगीर महाराजांनी जो सेवाभाव दाखवला तोच सेवाभाव या टाकळगाववासियांमध्ये दरवर्षी आमच्यामध्ये दिसून येते. आणि आनंदगीर महाराजांचं जर नाव घेतलं तर जी ऊर्जा आमच्या अंगामध्ये येते ती ऊर्जा कायमस्वरूपी आम्ही वाढण्यासाठी, त्यांचं वाढ करण्यासाठी वाढण्यापूर्वी त्यांचं नामस्मरण करत असतो आणि शेवटपर्यंत अगदी भंडारा असेल, गावचे लग्नकार्य असतील, कुठलीही विधी असेल तर ते पूर्णत्वाकडे नेण्यासाठी आम्ही जातीपातीचं राजकारण न करता आम्ही सगळे एक संघ,
एक दिला ना
एक दिलानं आम्ही काम करतो आणि ते काम आम्ही पूर्णत्वाकडे नेतो. असं आमच्या टाकळगाववासियांचं हे आहे, एकोपा आहे. आणि यापूर्वीसुद्धा आम्ही 11-11 लग्नाचे सुद्धा मेळावे या ठिकाणी आम्ही साजरे केलेले आहेत. एवढा भव्य दिव्य असा मंडप, एवढा भव्य दिव्य असा कार्यक्रम भूतो न भविष्यती असा आम्ही घडवून आणलेला आहे. आणि ज्यांना कोणाला आमच्या सेवेची गरज वाटते त्यांनीसुद्धा आम्हाला सेवा करण्याची संधी द्यावी. त्या ठिकाणी आम्ही गुरुवर्य आनंदगीर महाराज असतील, गुरुवर्य समगीर महाराज असतील, यांच्या कृपाआशीर्वादाने, यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही संपन्न करू, एवढी मी माझ्या गावकरीवासियांतर्फे शुभेच्छा देतो. सर्व विवाह सोहळ्याला उपस्थित झालेल्याचे मी पाहुण्यांचे, मान्यवरांचे मी आभार व्यक्त करतो. खरं तर संगीत संताचे जे काही समजाला मुलाचे या ठिकाणी संगीत लाभलं त्यांचंसुद्धा मी आभार व्यक्त करतो.
गौतम पवार यांचे.
आणि आम्हाला जे काही आजूबाजू परिसरातील वाडेकऱ्यांनी असतील जे मोलाचं सहकार्य केलं, जे शांतताप्रिय वातावरणामध्ये पाहुण्यांनीसुद्धा आम्हाला मोलाचं सहकार्य केलं, त्यांचंसुद्धा मी स्वागत करतो. असंच आम्हाला मोल सहभाग आणि सहकार्य यापुढेसुद्धा राहील अशी खात्री बाळगतो आणि सर्वांना या कार्यक्रमाच्या शुभेच्छा देतो.
या ठिकाणी आज जो आपल्या गावामध्ये छोटं जरी गाव असलं तरी अतिशय उत्साहात या ठिकाणी पाहुणे मंडळी असतील, त्यानंतर मित्रमंडळी असतील, यांनी येऊन या शुभविवाहामध्ये संपन्न झालेला आहे आणि शुभविवाहाला आशीर्वाद दिले आहेत. तर सर्वांना काय सांगणार आहात?
अतिशय चोखपणे बंदोबस्तीत आणि अतिशय आदर आतिथ्याने आम्ही या ठिकाणी मान्यवरांचं स्वागत केलेलं आहे. मान्यवर मंडळीमध्ये आम्हाला जे काही मार्गदर्शक होते, महंत श्री श्री 108 समगीर महाराज, महंत श्री 108 प्रयागीर महाराज पटसंस्थान डोलारा आणि मान्यवर व्यक्तीमध्ये आदरणीय रवींद्र चव्हाण साहेब, लोकसभा सदस्य नांदेड, त्यानंतर आदरणीय काळे सर, लोकसभा सदस्य लातूर, त्यानंतर या भागाचे आमदार आदरणीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब, नांदेड विधानसभा दक्षिण मतदारसंघाचे आदरणीय आनंदरावजी बोंढारकर साहेब, त्यानंतर माजी आमदार आदरणीय मोहनरावजी हंबर्डे सर, आदरणीय रोहिदासजी चव्हाण साहेब, आदरणीय पुरुषोत्तमजी धोंडगे सर, आदरणीय दिलीपदादा धोंडगे साहेब, आदरणीय शंकरांना धोंडगे साहेब यांच्याही उपस्थिती लाभली होती. आणि उपस्थित मान्यवरांचे सत्कार आदरणीय विनय पाटील गिरडे असतील, त्यानंतर आदरणीय व्यक्तिमत्व बरेच या ठिकाणी उपस्थित झाले होते. या सर्वांचे सत्कार आदरणीय गावचे सरपंच श्री भीमराव शिवाजी पाटील लामदाडे, तसेच आमचे युवा नेतृत्व असलेले शंकर भीमराव पाटील लामदाडे यांच्या वतीनं स्वागताचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवण्यात आला होता. या सर्वांचा यथोचितरित्या सन्मान या ठिकाणी आम्ही टाकळगाववासियांतर्फे केलेला आहे. म्हणतात ना, अतिथी देवो भव, साधू संत येती घरा तोची दिवाळी दसरा. आमच्या गावामध्ये एवढे मोठे म्हणजे साधू संत येऊन गेले, त्यानंतर पाहुणे मंडळी, मान्यवर मंडळी या कार्यक्रमाला हजेरी लावली. सर्वांनी एवढा मोठा परिसर असताना जागा पुरली नाही. जवळपास 12 ते 15 हजाराच्या दरम्यान लोकसंख्या उपस्थित झाली होती लग्नाला. या कार्यक्रमात काही कमतरता झाली असेल, त्या कमतरतेमध्ये प्रामुख्यानं मी गावकऱ्यांच्या वतीने मी सर्वांचे दिलगिरी व्यक्त करतो आणि जो काही आमच्याकडून सेवाभाव कमी झाला असेल तर त्याबद्दल मी पुनश्च एकदा दिलगिरी व्यक्त करतो. आणि टाकळगाववासियांतर्फे हा जो सोहळा संपन्न झालेला आहे, आम्हाला सहकार्य केलेले सर्वच क्षेत्रातील लोक असतील, आमच्या परिसरातील पाहुणे मंडळी आहेत, प्रत्येक तरुण या सोहळ्यामध्ये म्हातारा जरी असेल तरी त्यांनी या सोहळ्यामध्ये आपलं मोलाचं योगदान दिलं, त्यांची ऊर्जा या ठिकाणी खर्च केली, त्यांचं सर्वांचं मी आभार व्यक्त करतो. असंच प्रसंग कुठलाही असेल तरी असाच प्रसंग त्यांनी आम्हाला मोलाचं सहकार्य करून पार पाडावं अशी अपेक्षा बाळगतो. आपली दखल मीडियाने सुद्धा घेतलेली आहे. आपल्या M 24 तास न्यूजचे श्री संजय कुमारजी या पंक्तीचं शूटिंग करताना दिसून येत आहेत. धन्यवाद संजय कुमार साहेब. आपण आमच्या टाकळगावची जी पंगत आहे ती आपल्या टीव्हीवर दाखवणार आहात. खऱ्या अर्थाने हे आमच्यासाठी भाग्याचं प्रतीक आहे. आम्हाला खरंच सौभाग्य आहे आमच्या गावचं.
या ठिकाणी संपूर्ण भारतामध्ये हे गाणं ते गात आहेत.